नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आपल्याकडे जर रेशन कार्ड असेल, मग ते केसरी रेशन कार्ड असू दे, पिवळं रेशन कार्ड असू दे अथवा पांढरं रेशन कार्ड असू दे, कुठलंही रेशन कार्ड आपल्याकडे असेल तर रेशन कार्ड धारकांसाठी eKYC जी आहे ती बंधनकारक करण्यात आलेली आहे. तुमच्या रेशन कार्डवरती कुटुंबातील ज्या व्यक्तींची नावं आहेत त्या सर्वांना KYC करणं बंधनकारक आहे. ज्या लाभार्थ्यांनी, ज्या रेशन कार्ड धारकांनी KYC पूर्ण केलेली नसेल अशा लाभार्थ्यांचं रेशन धान्य अथवा रेशन कार्ड जे आहे ते बंद होणार आहे. आता यासाठी मित्र हो, शासनाकडून वेळोवेळी आपल्याला मुदतवाढ देण्यात आलेली होती, पण आता शासनाकडून या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे की आपण जर रेशन कार्डची KYC पूर्ण नाही केलीत तर 28 फेब्रुवारी नंतर आपल्याला मिळणारं रेशन धान्य जे आहे ते बंद केलं जाणार आहे अथवा आपलं रेशन कार्ड जे आहे ते बंद केलं जाणार आहे. त्यामुळे मित्र हो, आपल्याकडे फक्त आता 12 ते 13 दिवस बाकी आहेत. या 12 ते 13 दिवसामध्ये आपण जर आपल्या रेशन कार्डची KYC पूर्ण केलेली नसेल तर 28 फेब्रुवारी 2025च्या आत आपली रेशन कार्डची KYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. 28 फेब्रुवारी नंतर तुम्ही जर तुमच्या रेशन कार्डची KYC पूर्ण नाही केलीत तर तुमचं रेशन धान्य, तुमचं रेशन कार्ड जे आहे ते बंद होऊ शकतं. मित्र हो, आपल्या रेशन कार्डवरती कुटुंबातील सर्व व्यक्तींची नावं असतील तर सर्व व्यक्तींनी eKYC करणं बंधनकारक आहे. समजा तुमच्या रेशन कार्डवरती 4 व्यक्तींची नावं आहेत, त्यापैकी फक्त 2 व्यक्तींनीच KYC पूर्ण केलेली असेल तर 2 व्यक्तींच्या नावावरतीच फक्त रेशन धान्य चालू राहील. ज्या 2 व्यक्तींनी रेशन कार्डची KYC केलेली नाही अशा 2 व्यक्तींचं, कुटुंबातील 2 व्यक्तींचं रेशन धान्य जे आहे ते बंद होणार. त्यामुळे तुमच्या रेशन कार्डवरती कुटुंबातील ज्या व्यक्तींची नावं आहेत त्या सर्वांची KYC पूर्ण झालेली आहे का नक्की एकदा खात्री करून घ्या. नसेल झाली तर लवकरात लवकर 28 फेब्रुवारी 2025च्या आत पूर्ण करून घ्या, कारण 28 फेब्रुवारी 2025 ही आपल्याला आता शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. तर मित्र हो, रेशन कार्ड धारकांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.